Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांचं आता सर्वांच्याच घरामध्ये आगमन झालेलं आहे आणि आज म्हणजेच गणेश चतुर्थीला आपण सात तारखेला गणपती बाप्पांची स्थापना देखील आपल्या घरामध्ये केलेली आहे आणि त्याच्यानंतर आता येणार आहे ती म्हणजे अनंतचतुर्दशी. तर या अनंत चतुर्दशीच्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये दहा दिवस गणपती बाप्पांची सेवा करत असतो, त्यांची उपासना करत असतो. घरामध्ये आपण विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षम, गणेश स्तोत्रम, गणेश चालिसा, ओम गम गणपते नमः या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करतो. कशासाठी? तर आपल्या घरातील सर्व दोष दारिद्र्य दूर व्हावे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची कृपाही आपल्या घरावरती व्हावी यासाठी. तर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला जी दैवी झाडं असतात बघा, अनेक प्रकारची झाडं आपल्या आजूबाजूला असतात आणि त्या झाडांमध्येच प्रत्यक्ष परमेश्वराचा निवास असतो. आता जसं की सर्वांनाच माहीत आहे की बेलपत्रीच्या झाडामध्ये माता पार्वतीचा, भगवान शिवशंकरांचा निवास आहे आणि त्याचबरोबर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, रुईच्या झाडाची पूजा करतो, अशा वेगवेगळ्या झाडांची आपण पूजा करत असतो. कारण का? कारण आपली एक धार्मिक मान्यता आहे की त्यामध्ये परमेश्वराचं निवासस्थान असतं आणि आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात ना, तर त्या ती जी दैवी शक्ती असते तर ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरत असते. तर त्यातलाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्हाला एक झाड मी सांगणार आहे, त्या झाडापाशी जाऊन आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या जीवनामध्ये जे काही कर्ज असेल तर तेही संपून जाईल आणि त्याचबरोबर आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? आता अनंतचतुर्दशी ही कधी आहे तर ती सतरा सप्टेंबरला आहे, म्हणजेच मंगळवारी अनंतचतुर्दशी आहे. आता या पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो सोळा सप्टेंबरला होणार आहे दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी आणि त्याच्यानंतर पौर्णिमेच्या जे समाप्ती आहे तर ती सतरा तारखेला होणार आहे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. तर हा पूर्ण जो दिवस आहे सतरा तारखेचा तर तो पौर्णिमा असणार आहे. आणि आपल्याला आता हा जो उपाय आहे तर तो ह्या दहा दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हे झाड असेल त्या झाडापाशी जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामधलं सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं जे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड.
शमीचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे. शमीचं झाड गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतं. शमीच्या झाडाची जी पानं असतात तर ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात. तर ह्याच शमीच्या झाडाजवळ जाऊन आपल्याला उपाय करायचा आहे. तर काय उपाय करायचा आहे बघा, एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला जी काळी मिरी असते बघा तर ती टाकायची आहे त्याच पाण्यामध्ये. त्याच्यानंतर एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. शमीचं जे झाड असतं तर ते आपल्या जीवनातील शनिग्रह हा मजबूत करत असतं. आपल्या जीवनातील नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्याचं काम हे शमीचं झाड करत असतं. त्यामुळे ते झाड तुम्ही घरामध्ये सुद्धा लावू शकतात शनिवारच्या दिवशी. आता झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम दिवा लावून तुम्हाला हे पाणी जे आहे तर त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्या झाडाची तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे आणि प्रदक्षिणा मारून तुम्हाला त्या झाडाची पाच शमीची पानं तुम्हाला तोडायची आहे आणि ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तर त्या गणपती बाप्पांच्या चरणांवरती तुम्हाला ही पाच शमीची पानं अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना ही ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं तिथेच ठेवायचं आणि त्यानंतर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून हे पानं तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचे आहे. ही पानं जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत ती तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. नंतर तुम्हाला असं वाटलं की आता ती खराब झालेली आहे तर नंतर पंधरा वीस दिवसानंतर तुम्ही ते पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने हा शमीच्या झाडाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. शमीचं झाड हे खूप खूप प्रभावी असतं. पैसा आकर्षित करण्याचं काम हे शमीचं झाड करत असतं.
आणि त्याचबरोबर शमीच्या झाडाची जी पानं आहेत तर ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा उपाय एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर पुढचं जे झाड आहे ते म्हणजे जास्वंद. जास्वंद ही कोणती तर गावरान जी जास्वंद असते बघा, लाल कलरची जी जास्वंद असते तर त्या जास्वंदीच्या झाडाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर ह्या जास्वंदीचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी तिथे अर्पण करायचं आहे. ओम गम गणपती म्हणत म्हणत तुम्हाला त्या झाडाचे एक पान तोडायचं आहे आणि ते पान तोडून तुम्हाला ते तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर त्या पानाचा जो देठाकडचा भाग असतो तर तो गणपती बाप्पांकडे करायचा आणि पानाकडचा भाग हा आपल्याकडे करायचा आणि त्या पानावरती हळदी कुंकवाच्या साहाय्याने पेस्ट करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. मग ती तुमचे दारिद्र्य दूर करणं असेल, घरामध्ये धन संपत्ती पैसा आकर्षित करणं असेल, नोकरी संबंधित असेल, जी काही इच्छा असेल ती इच्छा त्यावरती लिहायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे पान जे आहे तर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून गणपती मंदिरामध्ये तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती मंदिर असेल तर त्या गणपती मंदिरामध्ये तुम्हाला बाप्पांच्या चरणी हे पान तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जास्वंदीच्या झाडाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे जे दोन झाड आहे हे तर ही दोन्ही झाडं गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, सर्वांनाच माहीत आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही अनंतचतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.